बसून आंदोलन करताय, काय नेमकी भूमिका आहे?
आम्हाला बिबटमुक्त शिवजन्मभूमी हवी, त्यासाठी बसलोय पिंजऱ्यामध्ये.
तालुक्यात बिबट सफारी व्हावी यासाठी आंदोलन झाली, त्यासाठी निधी मागितला गेला, तुम्ही म्हणता बिबट मुक्त पाहिजे.
सफारी झाली तर हे बिबट सफारी म्हणजे ते त्याला कंपाऊंड असतं. सफारी म्हणजे असे उघड्यावर हा का तालुका सफारी करायचा का? आता घराघरात बिबटे, वाट्यावर बिबटे. आमच्या बारीक पोरांचं बालपण हरवल्यावर आम्ही लहानपणी ना बाहेर झोपायचो वाट्यावर. आमची आजी आम्हाला गोष्टी सांगायच्या, प्रत्येकाला इथं सांगितल्या असेल. आता झोप झोपून दाखवा बाहेर वाट्यावर. खेडेगावामध्ये एवढी भयानक परिस्थिती ना, शहरात तरी थोडंफार आपण बाहेर फिरू शकतो. हा पोरांचं बी खेळायला मैदानावर पाठवायची भीती वाटते. सकाळचं व्यायाम बंद झाले सहा वाजताचा. अहो उद्या इथून खेळाडू घालणार घडणार नाही. लहान लहान मुलांनी काय करायचं? बालपण हरवले आपल्या लहान मुलांचं. बरं ते जाऊ दे, आता उचलतोय बिबट्या, मारतोय पोरं, मारतोय बारकांली. असं काय करता अजून पुढं?
समस्या एवढी गंभीर आहे तरी पण शासन फक्त मिटिंगा घेतं, ठोस उपाययोजना होत नाही.
अहो, बाबा आता ही काय तालुक्यात आपले एकट्याचं आंदोलन नाही. आता आतापर्यंत पाच पन्नास आंदोलन झाले असतील, पंचावन्न एक मृत्यू झालेत. प्रत्येक मृत्यूला एक आंदोलन आहे, प्रत्येक हल्ल्याला एक आंदोलन आहे. परंतु प्रशासन तेवढ्या पुरतं येतं, नेते मंडळी किंवा लोकप्रतिनिधी तेवढे पुरते येतात, गोल गोल फिरवायचं आणि कुठेतरी आंदोलन शांत करायचं, हे चालू आहे आतापर्यंत. पण आता शेवट होऊन शेवट करूया आपण, सगळे मिळून करूया. तुम्ही पत्रकार म्हणून तुम्ही देखील जुन्नर तालुक्याचे जात, आपल्याच गावचे आहात, तुम्हाला त्याची हळहळ आहेच आहे. तो आपण सगळ्यांनी एकत्र येऊन हा प्रश्न मार्गी लावायला पाहिजे. आता
तुम्ही दुपारी आमदार शरद सोनवणे यांच्या घराबाहेरही आंदोलन केलं, लेख लावली, काय सांगितलं त्यांना?
त्यांचं माझं कॉन्टॅक्ट नाही आलं, पण माझा मित्र परिवार तिथं आला बांगल्यावर रायगडला. तर तिथं असा विषय झाला का आपण इकडं ह्याला बसू, हायवे अडवू आपण. ज्या पद्धतीने मंचरला रस्ता रोको केला त्या पद्धतीने आपण नारायणगावात करू.
तिथे बसायला तुम्हाला फोन नाही आला का?
हा
आमदारांचा तुमचा फोन नाही झाला का?
फोन नाही फोन नाही आला, पण त्यांचे जे होते तिथे ऑफिसवाले ते म्हणले असं त्यांनी पाणी वगैरे दिलं नाही, ते बंद करून गेले नंतर ऑफिस.
काय सांगितलं? तुमची भेटच किंवा बोलणं झालं नाही काही?
नाही ना, भेट नाही, ते आंदोलनात होते ना मंचरला, भेट नाही आली.
तालुका झालाच पाहिजे,
झालाच पाहिजे,
बिबटमुक्त तालुका झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
तुम्ही बोलताय?
बोल.
वा. तुम्ही सगळे मंडळी या ठिकाणी भेटला, काय नेमकी भूमिका आहे, काय सांगा?
भाऊ, आम्ही ह्या सरकारवरती अतिशय नाराज आहे. म्हणजे राज्य सरकारला किंवा केंद्र सरकारला याची काय या विषयाची गांभीर्यता आहे का नाही हा प्रश्न पडलेला आहे. हा एवढा मोठा विषय आहे ना, म्हणजे लिटरली हा सिरियल सिरियल किलर जे म्हणतात ना, हा थोडक्यामध्ये बिबट्या तो आहे आणि तो आमच्या घरादाराच्या बाहेर उभा आहे कंटिन्युअस. आमच्या मुलाबाळावरती, आमच्या आई बहिणीवरती कधी अटॅक करेल तो वाट बघतोय. आणि हा एवढा मोठा गांभीर्य विषय असताना या सरकारला खरोखरच त्याचं म्हणजे काहीच नाही या सरकारला किंवा या लोकप्रतिनिधींना. जो तो येतोय राजकीय याच्यातून काय कशी काय पोळी भाजता येईल हा बघतो बघतो विषय. पण जो तुम्ही आता इथं बघितलं, बरेच राजकीय नेते आले, म्हणजे प्रत्येक जण येतोय, बाईट देतोय, पण खरं खरं त्याच्यातून काय आपल्याला निष्पन्न झालं पाहिजे हे सगळ्यांनी लक्ष घेतलं पाहिजे. हा जोपर्यंत तालुका शंभर टक्के बिबटमुक्त होत नाही त्याच्यातून याच्यातून रिझल्ट येणार नाहीये.
आपलं हे आंदोलन कधीपर्यंत चालू राहणार रस्ता रोको?
भाऊ, याच्यातून जोपर्यंत ठोस निर्णय होत नाही ना, हा सरकार जोपर्यंत आम्हाला याच्यातून न्याय मिळवून देत नाही ना, या सिरियल किलरला जोपर्यंत मारत नाही ना सगळ्यांना तोपर्यंत, किंवा यांना यांची इथून सगळे इथून काढून दुसरीकडे कुठेतरी हलवा, पण शंभर टक्के हलवा. कुठं न्यायचे तिकडे न्या, गुजरातला न्या, तुमच्या त्यांच्या घरात न्या, तुमच्या नेत्यांच्या घराघरा बांधा, काय करायचं ते करा, पण इथून आमच्या घरापासून उचला यांना. हे आम्हाला सहन होत नाही. आम्हाला आम्ही इथून तोपर्यंत शंभर टक्के जोपर्यंत मुक्त होत नाही ना तोपर्यंत उठणारच नाही आम्ही.
उद्या मंत्रालयात बैठक लावलेली आहे वन मंत्र्यांनी आणि सर्वच मंत्रिमंडळात.
बरोबर.
याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे?
तर भाऊ, आमचं तेवढंच म्हणणं आहे, वन मंत्र्यांना पण आमची तेवढीच रिक्वेस्ट आहे, तुम्हाला साहेब इथं येऊन बघा इथं काय परिस्थिती आहे आमची. हे आम्ही जंगलात राहतोय असं वाटायला लागले, हे अभयारण्य झाले हे सगळं इथं.
बिबटमुक्त तालुका झालाच पाहिजे. बिबटमुक्त तालुका झालाच पाहिजे.
रमेश भाऊ, काय सांगाल? आपण सगळेजण या ठिकाणी आंदोलन रस्त्यावर उतरलेला आहे. बिबट्याचा प्रश्न ऐरणीवर आहे.
काय झालंय माहिती का, जोपर्यंत बिबट्या आपल्या परिक्षेत्रामध्ये होता, परंतु आज तो बिबट्या आमच्या लेकरा बाळांवर हल्ले करू लागलाय, आमच्या आया बहिणींवर त्या ठिकाणी हल्ला करू लागलाय, त्यांना ठार करू लागलाय. आणि आपल्या परिक्षेत्रामध्ये गेल्या काही दिवसांमध्ये जवळजवळ साठ लोकांचा यामध्ये जीव गेलेला आहे. खऱ्या अर्थाने निर्धार सरकारला या ठिकाणी जाग येत नाही. खर तर या बिबट्याला गोळ्या घालण्याची या ठिकाणी परवानगी दिली पाहिजे आणि कायमस्वरूपी नायनाट करण्यासाठी नसबंदी हा एकमेव पर्याय आहे. त्याची प्रज प्रजनन क्षमता रोखणं हा एकमेव पर्याय आहे आणि हे करणं गरजेचं आहे. आणि सरकारला तो कायद्यामध्ये बदल करून याच्यावरती काहीतरी ठोस निर्णय त्या ठिकाणी घेतला पाहिजे. नाही तर आज तुम्ही पाहताय जनप्रक्षोभ एवढा उसळलेला आहे का याला कंट्रोल करणं देखील सरकारच्या हातामध्ये राहणार नाही. तर माझी सरकारला विनंती आहे की आपण लवकरात लवकर यावरती मार्ग काढावा.
आज सकाळपासून ही सगळी मंडळी तिथे बसली होती आणि त्यांच्या निर्देशानुसारच आपण इथलं आंदोलन केलं होतं.
आम्ही इकडं बायपासला आलो. बायपास खासदार साहेब बायपास आलो आम्ही आता.
मला वाटतं आता हा दोन सव्वा दोन अडीच तास झालेत ते आपण सगळेजण इथं बसलेलो आहोत. आता थोडस दादा आणि माऊली आपल्याला पुढच्या दिशेसंदर्भात थोडं मार्गदर्शन करतील आणि त्यानुसार आपण आपला निर्णय इथं घेऊ.
जुन्नर तालुक्यातले सर्व माझे शेतकरी बंधू भगिनी, तरुण सहकारी, विशेषतः आदरणीय बाबूशेठ असतील, आदरणीय माऊलीशेठ असतील, सूरज भाऊ आणि सर्व आपले सहकारी, सर्व व्यवस्थेमध्ये सर्व असलेले आपले मित्र घटक. खरं तर पिंपरखेडमध्ये आणि शिरूरच्या हद्दीमध्ये लागोपाठ तीन घटना पंधरा दिवसामध्ये घडल्या. शेवटी तिथं घडणं काय आणि इथं घडणं काय, आपण वारंवार या सगळ्या गोष्टीला फेस करत आलेलो आहे. मी स्वतः फार मोठे आंदोलन आठ आठ दहा दहा दिवशी केलेली आपल्या सर्वांना कल्पना आहे. आज त्यांनी फार महत्वाचा निर्णय घेतला की बिबट्याला कुठल्या परिस्थितीमध्ये सोडायचं नाही, त्याला एकतर उचलून आतमध्ये करायचं किंवा त्याला गोळी मारायची. गोळी मारायची सुद्धा आता ऑर्डर त्यांनी दिलेली आहे आणि ही ऑर्डर त्यांची एकतीस डिसेंबर पर्यंत चालणार आहे. म्हणजे हा अख्खा महिना आणि पुढचा अख्खा महिना. त्याच्यामुळे त्यांनी त्यांना शंभर टक्के ऑपरेशन करायची परवानगी दिलेली आहे. म्हणजे डायरेक्ट त्याला तो उचला किंवा त्याला गोळ्या मारा. तर ती ऑर्डर लेखी आलेली आहे शासनाची खाली. दुसरी गोष्ट म्हणजे की आज दिवसभर जे आम्ही आंदोलन केलं, तिथं बसून रास्ता रोको केलं, नंतर आता मी भाऊ बहिणीला आणि सुरेश भाऊ सांगितलं की हे रात्री आता बंद करा दीड दोन तास. हे दोन तासामध्ये हा सगळा फ्लो आता थांबलेला आहे. माझी आपल्याला त्या ठिकाणी शासनाबरोबर बोलणं झाल्यानंतर उद्या कॅबिनेटमध्ये पहिला विषय बिबटच्या बाबतीमधला आहे. राज्य लेवलला आणि केंद्राच्या बाजूने दोन्ही शिष्टमंडळ आणि आपले नागपूरचे सगळ्यात महत्वाचं जे असलं फॉरेस्ट ऑफिस आहे त्या डिव्हिजनच्या प्रमुख अधिकाऱ्यांना बोलवून महाराष्ट्राच्या लेवलला मोठी मिटिंग घ्यायचा निर्णय एकनाथजी शिंदे साहेब, आदरणीय देवेंद्रजी आणि अजितदादा घेणार आहेत. या बाबतीत त्यांनी आशीर्वाद दिलेला आहे. आता माझे जिल्हाधिकाऱ्यांशी पण येता येता बोलले आणि विषय म्हणजे सीसीएफ ने पुण्याहून येऊन ज्या आपल्या अकरा मागण्या होत्या त्या अकरा मागण्यांना आपण त्यांनी त्यांनी आपल्याला राईट डाऊन करून दिलेला, लेखी लिहून दिलेला आहे. त्यामुळे तो कागद आमच्या हातामध्ये मिळाला आहे, बरोबर ना? तो कागद आम्ही घेतला, त्यामुळे खासदार साहेब तिकडून निघाले, मी पण तिकडून निघालेलो आहे. आपलं आंदोलन सर्व सहकाऱ्यांनी स्थगित केलं पाहिजे आणि हा महामार्ग खरं तर ही आपली ताकद आहे म्हणून आपण महामार्ग रोखतो, नाहीतर तसं महामार्ग रोखणं आजच्या काळात सोपी गोष्ट नाही, पण आपण बंद करून टाकला कारण आपल्या आज जीवावर आलेला आहे. त्यामुळे ही भूमिका आपण सर्वांनी समजून घेतली पाहिजे आणि हा नॅशनल हायवे आता आपण मोकळा केला पाहिजे. आपण सर्वांनी सहकार्य करा. आपल्याला अठ्ठावीस तासामध्ये निर्णय द्यायचा आहे आणि बसल्याशिवाय निर्णय होणार नाही. इथं तर निर्णय होत नाही, निर्णय सगळा वर होतो. तो निर्णय ते उद्याच्या कॅबिनेटमध्ये घेते. उद्या मंगळवार आहे आणि त्या कॅबिनेटकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे.
लेखी सुद्धा त्यांनी आपलं जे लिहिलंय ते आपल्या सर्वांच्या हातामध्ये ऑर्डर आलेली आहे. शेवटी तुमच्यापासून आम्ही कोणी मंडळी लांब नाही. आम्ही सुद्धा सकाळपासून जवळजवळ बारा तेरा तास एकाच जागेवर बसून आहोत आम्ही सगळी मंडळी, आणि या सगळ्या गोष्टीसाठी आम्ही पूर्ण देत आहे. त्यामुळे आपण सर्वांना जे सहकार्य केलं मी आपल्याला मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. शेवटी आपण संवेदनशील राहिल्याशिवाय आणि अडचणीच्या वेळेमध्ये आपण संघर्ष केल्याशिवाय आपल्याला मार्ग भेटणार नाही. त्यामुळे आपण सर्वांनी या पद्धतीने या रस्त्यावर उतरून आंदोलन केलं. मी आपल्याला सर्वांना धन्यवाद व्यक्त करतो. विशेषतः आपल्या राजाभाऊचं नेहमीच वेळोवेळी असं काही घडलं तर शेतकरी हिताचं आंदोलन आतापर्यंत झालेलं आहे, ते खर्च झालेले आहेत. मी त्यांना सुद्धा त्या ठिकाणी विनंती करेल की आपण सर्वांनी आता या शासनाचे जे निर्णय आहेत त्या निर्णयाला शासन अनुकूल झालेलं आहे आणि आपलं जे हवंय ते आता इथून पुढच्या कालखंडामध्ये करण्यासाठी शासनाने आपल्या हातामध्ये आता कायदा बदल्याचा निर्णय झालेला आहे की आता ट्रायबल मध्ये तो जो आपला जो शेड्यूल वन मध्ये आहे त्याला आता टू मध्ये करण्याचा निर्णय शासनाने आपल्या मनामध्ये समोर ठेवलेला आहे. आणि विशेष म्हणजे बिबट्याला दिसता क्षणी उचलायचं आणि त्याला आता आपल्या समोर ठेवायचं नाही, बिबट मुक्त करण्याचा निर्णय शासन उद्याच्या कॅबिनेटमध्ये करेल हा विश्वास व्यक्त करतो. आणि आपल्या सर्वांचा पुन्हा एकदा आभार मानून माऊलीशेठ खंडाळे असतील, बाबू भाऊ असतील, मी असेल, आपण सर्व आहेत, सगळ्यांना धन्यवाद व्यक्त करून आपण सर्वांनी या आंदोलनाची दिशा आपण आता शंभर टक्के निर्णय केली पाहिजे आणि आपण सर्वांनी सहकार्य केलं पाहिजे शासनाला. म्हणजे आता पोलीस खातं सुद्धा मला विनंती करते की साहेब, खूप सारी लोक आज त्यांची या रस्त्यावर काही चूक नसताना त्या सगळे मिटिंगला आहेत आणि खूप लांबपर्यंत ही लाईन मोठ्यापर्यंत जवळजवळ आपली गेलेली आळेफाट्याच्या पुढे. तर आपण सर्वांनी ते सहकार्य करावं. आपण घेतलेल्या डिसिजन मध्ये आपण सर्वांनी दिलेला सहभाग आहे, जे संवेदनशीलपणा आहे आणि हा संवेदनशीलपणा हा जुन्नर तालुक्यामध्ये तरुणांच्या माध्यमातून अतिशय आपल्याला योग्य त्या पद्धतीच्या निर्णय क्षमतेपर्यंत घेऊन जाण्यासाठी आपल्या सर्वांची मदत होताना दिसत आहे. त्यामुळे मी आपल्याला सर्वांना धन्यवाद व्यक्त करतो. राजाभाऊला देखील विनंती करतो की आता शासन जे खाली आलेले आहे उतरून त्याच्यामध्ये सगळे सकारात्मक निर्णय त्यांनी आज दुपारपासून केलेत. आता लेट लागतो घेतल्याशिवाय, हातात लेखी आल्याशिवाय आम्ही पण तिथून निघालो नाही, ते घेतलंय आणि उद्याच्या कॅबिनेटच्या निर्णयामध्ये सुद्धा त्यांनी ते अपील केलेलं आहे. त्यामुळे हा विषय आता आपण त्यांना जो त्यांना अठ्ठावीस तासाचा अवधी आहे तो अठ्ठावीस तासाचा अवधी आपण स्वीकारलेला आहे. नाही तर अठ्ठावीस तासामध्ये आपल्याला काय निकाल आला तो परत आपण रस्त्यावर आहे, त्यामुळे ते काही काळजी करायचं काही कारण नाही. आपल्या सर्वांना धन्यवाद देतो. जय शिवराय. हे मला आता रेकॉर्ड बोलता येत नाही, हा कायदेशीर विषय आहे. ऑर्डर आलेली आहे तसं आपल्याला बोलता येत नाही. याचा आता बिबट मुक्त विषय झाला म्हणजे तो विषय संपला नाही. आता आपल्याला बिबट मुक्ताच्या बाबतीत आपण पाऊल उचललेलं आहे आणि आपणच नाही असं पण राज्यात
परत आमच्या बरोबर बसावं. जर निर्णय झाला नाही तर हे आम्हाला माहिती तुम्ही बसणारच आहे.
अरे अरे आठ ऐक ना, अठ्ठेचाळीस तासानंतर असं बसून नाही व्हायचं.
हा, शंभर टक्के भाऊ भाऊ तुम्हाला माहिती आहे आपल्याला कसं बरोबर आहे,
हा, नियोजनात बसायला लागल. हा, मग हे आपला विषय झाला ना सगळा.
बरोबर आहे.
हे असं नुसतं मोगम बसण्यात काय माझ्या.
नाही दादा, आम्हाला तुमच्यावरती शंभर टक्के विश्वास आहे. तुम्ही आमच्या बरोबर त्यावेळेस बसावं आणि तोपर्यंत बसले तुम्ही बसलेलेच आहे दादा, नेहमीच बसलेले आहे तुम्ही.
आणि बसतो राजा तुम्ही आज दहा तास मीच बसून होतो तिथे.
बरोबर दादा, अगदी बरोबर दादा, बरोबर आहे दादा.
कोल्हे साहेब साहेब माझ्या बरोबर बसून होते, मी होतो, देवदत्तजी होते, आम्ही बसून होतो सगळे. बरोबर होतो.
सोबत असावं.
करूया.
मी आता नाही येणार. बस जास्त बोलण्यात आम्ही.
चला, धन्यवाद.
बिबट मुक्त तालुका झालाच पाहिजे. बिबट मुक्त तालुका झालाच पाहिजे. बिबट मुक्त तालुका झालाच पाहिजे.
उठली का? मी काय म्हणतो तुम्हाला सांगू का, काही तरी थांबा.
बिबट्याचे हल्ले सातत्याने वाढत आहेत. आज मंचर या ठिकाणी रास्ता रोको केला, आता तुम्ही नारायणगाव या ठिकाणी केला आहे, काय नेमकी भूमिका आहे?
भूमिका काय आता, न्याय मिळाला पाहिजे. एवढी भयानक परिस्थिती आपल्या तालुक्यात जर उद्भवत असेल, आपल्या तीन तालुक्यात, आणि शासनाला जर त्याचं काही गांभीर्यच राहणार नसेल. आज सकाळपासून आंदोलनाला ती लोक तिथे बसलीत, अख्ख्या दिवसभर उन्हात तानात बसलीत, पण शासनाचा जिल्हा लेवलचा एकही अधिकारी येत नाही. खर तर खेदाची गोष्ट आहे. आणि अशाच पद्धतीने राहिलं मग अधिकाऱ्यांना पण ते भोगावं लागेल अशी परिस्थिती होईल आता.
वनमंत्री असतील किंवा एकनाथ शिंदे साहेब असतील यांच्याशी संपर्क झाला फोनवरून, त्यांनी उद्या मंत्रालयात बैठक लावलेली आहे.
मग ही बैठक मंत्रालयात लावायच्या ऐवजी इकडे लावली असती चाललं असतं ना खरं. मग अधिकारी त्या सक्षम लेवलचा पाठवला असता. आज काय मुंबईहून चार तास लागतील हो यायला, एखादा अधिकारी मुंबईतून आला असता, मला वाटतं चांगलं झालं असतं ना. बघा, एकनाथ भाईंच्या बाबतीत काही विषयच नाही, म्हणजे ते तेवढे त्यांना माहिती आहे, तेवढं निर्णयक्षम व्यक्तिमत्व ते आहेच. त्या माध्यमातून खरं तर आज त्यांनाही फोन झालाय शरदांचा, परंतु लोकांनी पण ऐकलं पाहिजे ना. लोक आज ज्या पद्धतीने उद्रेक आहे तो इतके दिवस होतोय, आता मागे चार वेळा झाला होत, म्हणजे प्रत्येक वेळेस मिटिंग होती आणि त्याच्या पुढे कारवाई काही होत नाही.
ज्या ठिकाणी हल्ला झाला बिबट्याला पिंपरखेडमध्ये तिथं चार पाच पथकं तैनात झाले, बिबट्याला गोळ्या घालण्याचे आदेश.
नाही नाही, बिबट्याला गोळ्या घातल्याच पाहिजेत. बिबट्याला नुसत्या गोळ्या घालायच्या आदेश देऊन त्यांना नाही झालायचे, आमच्या पण दिले पाहिजेत त्यात. कारण हे आता तुम्ही बिबट्याचं पथक ते यायचं, मग माणूस खाल्ल्यावर बिबट्याचं पथक यायचं, असं नको व्हायला ना. मग हे आदेश खरं तर वन खात्याला दिलेच पाहिजेत. सातशे ना आठशे ना हजार बिबटे जर तालुक्यात असतील आणि ह्या दोन तालुक्यात ती संख्या जर पंधराशे आणि सतराशे होणार असतील तर ह्या अजून दोन वर्षानंतर त्याची आपण संख्याही बघू शकत नाही आणि त्याची आज तुलना पण नाही करू शकत त्या परिस्थितीची. त्याच्यामुळे आजच निर्णय घेतला पाहिजे आणि तो निर्णय घ्यावा यासाठीच हा सगळा आंदोलनाचा भाग.
आपला रास्ता रोको कधी पण चालू राहणार?
आता शरददादा आणि माऊली आता इथं त्यांच्याशी चर्चा करून पुढची दिशा निश्चित स्वरूपात आपण करू आणि त्या माध्यमातून पुढे जाऊ. आंदोलन करायला लागणार आहे जोपर्यंत हा बिबट्याचा प्रश्न सुटणार नाही. हा फक्त ते कोणत्या पद्धतीचं करायचं याच्यावर मात्र आपण सगळ्यांनी दिशा देऊन ते कार्यक्रम केला पाहिजे आपण.
बैठक आजही फक्त बैठकी लावल्या जातात, त्यातून जाऊन दोन्ही निर्णय होत नाही.
तेच ना, त्याच्यामुळे तर आंदोलन रस्त्यावर बसायची पाहिजे ना. हे आधीच निर्णय झाला असता. होय, मी मगाशी म्हटलं का पंचवीस लाख रुपये तुमची जीवाची किंमत आहे. एक बिबट्या मा बिबट्याने माणूस मारला, पण बिबट्याला मारायला अजूनही तुमच्याकडे परवानगी घ्यायला लागते. परिस्थिती वाईट गंभीर होत चालली.
शासन तेवढं गांभीर्याने घे- घेताना दिसत नाही. काही हल्ले झाले की अशा गोष्टीवर दिसतात.
हा तेच किंमत ते तेवढ्या पुरताच आपण जागा होतोय आणि परत झोपते शासन. त्याच्यासाठीच आज हा रास्ता लोक आहे ना, सकाळपासून ती बसलीत लोक.
बरोबर, काय सांगा सकाळपासून तुम्ही इकडे.
खरं तर सगळ्यांचा भावनेचा हा उद्रेक आहे. कालपासून मी पिंपरखेडला आहे. इतकी गंभीर परिस्थिती पंधरा दिवसात जवळ तिथं तीन तिसरी घटना आहे. म्हणजे काल जो रोहन जो गेला, खरं तर बापाच्या डोळ्यासमोर एखाद्या मुलाचं जाणं हे किती मोठं दुःख आहे. आज भर दिवसा रोहनवर जो झालेला जो हल्ला आहे कालचा, आणि एक तेरा वर्षाचा जो मुलगा आहे, एकुलता एक मुलगा, ज्या मुलाच्या माध्यमातून आई वडिलांनी जे स्वप्न पाहिलं असेल ते आई वडिलांचं काय हो, हे सगळं होईल, आंदोलन होईल, सगळ्या गोष्टी होतील, लेकरं परत येणार आहे का? आता तिथं पंधरा दिवसापूर्वी शिवन्या नावाची मुलगी, एक पाच सहा वर्षाची मुलगी जी रोज पप्पांना दाखवायची, बघा पप्पा मोबाईलला इथं बिबट्या आहे, पिंपळवंडीला बिबट्या आला, जुन्नरला बिबट्या आला, त्याच मुलीवर आज ती मुलगी बिबट्याच्या हल्ल्यात जाते. किती मोठं दुर्दैव आहे. तिथली एक आजी ऐंशी वर्षाची, तिथं ती आजी गेली. आपल्या जुन्नर तालुक्यात किती घटना घडल्यात, आळे असेल, उमरज असेल, कुमशेत असेल, तेजेवाडी असेल, किती घटना. आत्ताच अर्ध्या तासापूर्वी देवजाईला घटना घडली. इथं ते धनगर समाजाचे लोक पण उपस्थित आहे थोरात म्हणून, त्यांच्यावर त्या मुलावर पण बिबट्याने त्या ठिकाणी हल्ला केला. किती हल्ले चालू आहेत. धनगर समाजाचे लोक आहेत, ती काही लोक नाहीत का? प्रत्येकाच त्या ठिकाणी जुन्नर तालुका असेल, आंबेगाव तालुका असेल, शिरूर असेल, या सगळ्यामध्ये जे बिबट्याचं प्रमाण जे वाढलंय, खरं तर काल मी पुढारीला बातमी वाचली, एक हजार पेक्षा जास्त बिबट्यांचा काउंट आहे, छप्पन पेक्षा जास्त बळी गेलेत. हे बळी नाही म्हणता येणार आमदार, हे खरं तर खून आहेत, मर्डर आहेत. फक्त त्या आरोपीचं नाव बिबटे आहे. आज मला सांगायचं पोलीस प्रशासन सगळं उपस्थित आहे. आज एखाद्याला खर्चटलं तरी ना पोलीस प्रशासन त्याच्यावर कारवाई करत असतं का, त्यांची जबाबदारी.
आज त्याला शासन होत असतं, बिबट्याला नेमकं शासन काय हो? आज इकडे पिंपरखेडला जो पकडलेला बिबट्या तो जुन्नरला आणून सोडायचा, जुन्नरचा बिबट्या पलीकडे नेऊन सोडायचा, ऊसातला बिबट्या, म्हणजे हे चाललंय काय नेमकं? इथला आरोपी मोकाट आहे आणि तो दिवसेंदिवस ते बळी चालूच आहे ना. आमचं म्हणणं हे आहे की इथले जो शेतकरी बांधव आहे, हे जे सगळे वाडीवासनी राहणारे जी लोक आहे आपले, त्या लोकांच्या भावनेचा विचार केला पाहिजे. आज ती कुटुंब कशी जगतात, आज पंचावन्न बळी गेलेत, त्या कुटुंबात जाऊन अवस्था बघा ना.
हे सगळं जरी खरे असलं नेते पण काही घटना घडली तर असं आंदोलन होतात, हे होतात, पण ठाम निर्णय शासनाकडनं पण होत नाही.
त्या खरं तर आज सरकारकडून निर्णय झाला पाहिजे. ही जी ठोस पावलं आहे सरकारने उचलली पाहिजे, वनमंत्र्यांनी असेल. आज तुम्ही पहा, कालपासून घटना घडली, कलेक्टर साहेब आलेत का? आता बघा सीसीएफ साहेब आले, डीएफओ आले, त्यांच्या माध्यमातून खरं तर तिथं लोकप्रतिनिधी, खासदार साहेब असेल, आमदार साहेब असेल, ते चर्चा करतात ते. परंतु कलेक्टर आले नाही, या जिल्ह्याचे पालकमंत्री आले नाही, वनमंत्री आले नाही, मग यांना नेमकं गांभीर्य आहे का नाही? आज जर जुन्नर आंबेगाव तालुक्यासारख्या तालुक्यांमध्ये इतकी परिस्थिती गंभीर झाली असेल तर मंत्र्यांनी आलं पाहिजे ना, एकदा तरी व्हिजिट केली पाहिजे ना. एखाद्या तरी कुटुंबाला मला सांगा, एखाद्या माय मायमाऊलीच्या आसवा पोचलीत, खरं तर इथं आलं पाहिजे, प्रत्यक्ष भेटी दिल्या पाहिजे, लोकांच्या भावना समजून घेतल्या पाहिजे आणि इथं काहीतरी ठोस पावलं उचलली पाहिजे. मगाशी जसं तुम्ही सांगितलं की आज बिबट्याने हल्ला केल्यानंतर, बळी गेल्यानंतर तुम्ही पंचवीस लाख रुपये देता, काय गरज आहे हो? आम्हाला जरा तुम्ही एक काम करा, बिबट्या बा तुम्ही लोकांना सांगा की बिबट्या बारा एक लाख रुपये मिळवा, लोक लय बिबट्या मारतील, तसे सांगू नका वाटल्यास. बिबट्या मारला आज मला सांगा, ह्या परिसरातील माझं खरं तर पोलीस प्रशासनाला या माध्यमातून विनंती आहे, इथला तरुण ना तरुण जर याचा जर बिबट्यावर जर काही निर्णय झाला नाही ना, इथं नक्षलवादी होऊ शकतो. ही परिस्थिती फार गंभीर आहे. म्हणजे इथल्या तरुणांनी जर एकदा हत्यार उपसलं ना, इथं खरोखर नक्षलवादी होऊ शकतात. आज खरं तर पोलीस प्रशासन आपल्याला सहकार्य करते, पण वन विभागाचं काय, जो वन विभागाने इथं खरं तर निर्णय घेतला पाहिजे. मला सांगा, इथं शेजारी पलीकडे पाहताय तुम्ही राजेश भोर, त्यांनी ते पिंजऱ्यात बसून आंदोलन करतात. इथून मागं पण राजू भोरनी बरीच आंदोलनं केली, ते दुपारी मंचरला आंदोलन होते, पण त्यांनी तिथून आम्हाला त्या ठिकाणी दिशा मिळाली की जुन्नर तालुक्यात पण हे आंदोलन झालं पाहिजे, खेड तालुक्यात पण आंदोलन होते, प्रत्येक ठिकाणी आंदोलन सुरू आहे. हा लोकांचा उद्रेक आहे, हे लोकांच्या भावना आहेत आणि या भावना कोण दाबू शकत नाही.